मदत. पूजा हा हिंदू परंपरेचा एक आवश्यक भाग आहे आणि मार्गशीर्षच्या शुभ महिन्यातील गुरुवार विशेष समजला जातो. या काळात पूजा केल्यास देवाप्रती तुमची भक्ती आणि पूजा विधींचे योग्य प्रदर्शन तुम्हाला भूतकाळातील कर्मे दूर करण्यात मदत करेल. म्हणजेच ही पूजा तुमचे हृदय शुद्ध करेल असेही मानले जाते. यामुळे मानसिक किंवा शारीरिक आजार टाळू शकतात. या पूजेने त्यांची प्रतिकारशक्ती मजबूत होते. याव्यतिरिक्त आपण चोरी, अपघात आणि अकाली मृत्यू टाळण्यासाठी विधी करू शकता. मार्गशीर्ष पौर्णिमा वैवाहिक आणि कौटुंबिक बंध मजबूत करते. भक्ती आणि प्रामाणिकपणाच्या मार्गावर चालणाऱ्या व्यक्तीला आनंद, समृद्धी आणि कल्याण आणते असे मानले जाते. मार्गशीर्ष पूजा केव्हा केली जाते? मार्गशीर्ष पूजा ही साधारणपणे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात 4 ते 5 गुरुवार असतात. यापैकी कोणत्याही दिवशी तुम्ही पूजा करू शकता. भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळविण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही सत्यनारायण पूजा देखील करू शकता.